जर कोणत्याही गोष्टीचा जर स्तर आणि थर हा घसरला तर त्या गोष्टीची अधोगती व्हायला सुरुवात होते. आता भारतातील राजकारणाची अधोगती सध्या होत आहे आणि खास करून महाराष्ट्रामध्ये बघायचं झालं तर महाराष्ट्रातील राजकारणाचं सुद्धा अधोगती होत आहे आणि ती अधोगती व्हायला कारणीभूत काही मोजकेच लोक आहेत. त्यामध्येच भांडूपचा नऊचा भोंगा म्हणजेच माननीय आदरणीय सामनाचे संपादक संजय राजाराम राऊत साहेब यांनी 2 दिवसापूर्वीपासून एक त्यांनी मुद्दा उचलून धरलेला आहे. त्यांनी एक मुद्दा उचलला आहे आणि त्या मुद्दा बघा, ते नेहमी असे मुद्दे उचलतात, ते उचलतात खूप वेगाने आणि ते सोबत काही अजून लोक घेऊन पडतात त्यामध्ये आणि शेवटी त्यांना वाटतं की आपण चुकीचं बोललोय आणि परत ते माफी सुद्धा मागत नाही. हे असंच त्यांचं आताचं एक कर्तृत्व आहे. ते म्हणजे काय की भारताचे सन्माननीय सरन्यायाधीश चंद्रचूड साहेब यांच्या निवासस्थानी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आरतीसाठी गेले होते. आता बघा, देवाच्या आरतीला जाणं त्यामध्ये गैर काय? कारण चंद्रचूड साहेब हे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याचे आहेत, एक मराठी माणूस आहे आणि महाराष्ट्रामध्ये गणरायाला एक खूप त्यांचं आगळं वेगळं असं आपण तो सण, तो उत्साह आपण करतो, तो उत्सव करतो आपण आणि त्यामुळं आपुलकीच्या नात्यानं त्याने बोलवलं. मग त्यामध्ये कुठं राजकीय वातावरण पेटवायची गरज आहे का? राजकीय त्याला गोष्टी लावायची गरज आहे का? अहो, काही दिवसापूर्वी ज्यावेळेस मनमोहन सिंग होते, मनमोहन सिंग आणि बाळकृष्ण नावाचे त्यावेळेसचे जज हे दोघं जण इफ्तार पार्टीला गेले होते, पण त्या विरोधामध्ये त्यावरती भाष्य कधीच त्यावेळेस भाजपनं किंवा विरोधकांनी केले नव्हते. कारण पंतप्रधान हा कुठल्या एका धर्माचा नसतो, जातीचा नसतो, तो पूर्ण भारताचा असतो. आणि त्यावरती संजय राऊतांना वाटायला लागले की आता दोघांची भेट झाली याचा अर्थ असा आहे की जी आपली आता केस पेंडिंग आहे सुप्रीम कोर्टामध्ये, ते पक्षाची शिवसेनेच्या, त्याचा निकाल हा चुकीचा येऊ शकतो, तो चुकीचा येईल. अहो, यांना ह्या गोष्टी कळल्या पाहिजे. एक सरन्यायाधीश आणि पंतप्रधान मिळणं याचा अर्थ तो होईल का? कारण एक संविधानिक पदावरती हे दोघं पण आहेत आणि हे दोघं कायद्यापुढे काहीच नाही, ते कायद्यामुळं तिथं आहेत. ते म्हणजे भारतामध्ये सर्वोच्च हा कायदा आहे, ते कायद्यामुळं न्यायाधीश आहेत, ते न्यायाधीशामुळं कायदा नाही. हे महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. आता जर जजनं मोदींना आरतीला बोलवलं, मग या ठिकाणी जजनं आरतीला यांना बोलवायला पाहिजे होतं का इम्रान खानला किंवा आपलं अजून कुठल्या मोठ्या नेत्याला मुस्लिमांच्या? नाही. कारण एक हिंदू देवता, हिंदू देवतांची आरती यामध्ये करण्यास गैर काय त्यामध्ये? त्यामध्ये गैर काहीच नाही, फक्त यांना एक नवीन मुद्दा मिळाला. कारण जज पण एक माणूसच आहे, पंतप्रधान एक माणूसच आहे, माणसानं माणसाला बोलवणं त्यात वाईट काय? मग या ठिकाणी नेमकं बोलवायचं कुणाला? किंवा त्यांना हे गोष्ट कळली पाहिजे, कानून से डरो जजसे नाही. तुम्ही कायद्याला भ्या, जजला भ्यायची तुम्हाला काही गरज नाही. कारण जज कुठलाही निर्णय ज्यावेळेस देईल तो निर्णय कायद्याला धरूनच देईल. जज कोणताही निर्णय कायदा समोर ठेवूनच देईल, एका पक्षामध्ये कधीच निर्णय देणार नाही. कारण जजला कायद्यासोबत काम करावं लागतं. पण हे जे आपले भांडूपचे महाशय आहेत हे त्यांना काय देणं घेणं नाही. त्यांना एक मुद्दा मिळाला की त्यावरती ते कधी पलट्या मारतात, ते त्यांना काहीही देणं घेणं नाही, त्यांना फक्त विषयच पाहिजे असतो. बघा, 2 दिवसापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलग्याची गाडीत एक बिल सापडलं होतं बीफ कटलेटचं, त्यांनी आरोप केले, पण त्या आरोप त्यांना कळून चुकलं की ते आपण आरोप चुकीचे केलेत. परत त्यावरती त्यांनी माफी तर मागितली नाहीच, पण ते असंच बघा वातावरण तापवायचा प्रयत्न करतात. आता या ठिकाणी वारंवार प्रश्न पडतो, ज्यावेळेस इफ्तारीला बाळकृष्ण आणि मनमोहन सिंग गेले, मग त्यावेळेस तुमचा सेक्युलरपणा जो आहे तो होता, आणि ज्यावेळेस गणपतीच्या आरतीला मोदी गेले त्यावेळेस नव्हता. एवढा दुपट्टीपणा कसा असू शकतो? आणि यामध्ये अजून एक विषय येतो, ते म्हणजे काय, विधानसभेच्या समोर आरतीला गेले तर गेले आणि सोबत पांढरी टोपी घातली मोदीनं, जी टोपी महाराष्ट्रातील लोक घालतात, हे फक्त मोदीनं महाराष्ट्रातील विधानसभेसाठी केले. अहो प्रश्न काय त्याचा? कारण गणपतीला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मानतात आणि तो उत्सव हा सगळ्यात जास्त महाराष्ट्र साजरा करतो, एक महाराष्ट्राचा आपला उत्सव म्हणून, आणि त्यात टोपी घातली गैर काय? मग त्यावेळेस मोदींनी महाराष्ट्रातली ते ठराविक टोपी न घालता गोल टोपी घालायला पाहिजे होती का? अहो काहीतरी बालिशपणा लावणं, काहीतरी छोट्या गोष्टीवर काहीतरी एखादा मोठा आहोपोह करणं हे तर यांची सवयच आहे. फक्त जर भारतामध्ये राहून हिंदू देवताला पूजायचं नाही, उत्सव करायचा नाही, तर उत्सव करायला कुठं? पाकिस्तानामध्ये जाऊन? या गोष्टी यांना कळल्या पाहिजे. पण नेमकं हे मित्रांनो मॅटर होतं. आता तुम्ही हे मॅटर पूर्ण ऐकलं, तुम्ही बघितलं पण असेल सोशल मीडियावरती, पण मी याला धरून मी एक 3 ते 4 प्रश्न विचारणार आहे संजय राऊतांना किंवा त्याच लिबराडो गँगला. बघा, शिवाजी महाराज ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस त्यांना त्यांच्या मातोश्री जिजामातांनी श्रीरामाच्या, रामाच्या, कृष्णाच्या गोष्टी सांगितल्या, त्यांना महाभारत शिकवलं, सांगितलं, त्याच्यावर गोष्टी सांगितल्या. म्हणजे रामाचं शिक्षण, रामाविषयी माहिती हे शिवरायांना लहानपणी दिलं होतं, असं इतिहासामध्ये आपलं नोंद आहे. पण त्याच श्रीरामाविषयी शरद पवारासमोर एक अतिशहाना किंवा अतिविचारवंत असे ज्ञानेश महानोर यांनी बोललं होतं की श्रीराम हा देवच नाही, त्याची लायकीच नाही. म्हणजे श्रीराम जर चुकीचे असतील तर शिवाजी महाराज सुद्धा चुकीचे आहेत हे ते दाखवून द्यायचा प्रयत्न केला. मग या विषयावरती संजय राऊत का नाही बोलले? फक्त आरती करणं गैर असू शकतं, तर मग या विषयावरती संजय राऊत गप्प का आणि त्यांचा विरोधी पक्ष गप्प का? अहो तुम्ही तुमचा पक्षच आहे विरोधी, तुमचं कामच ते आहे, पण तुम्ही जरा मुद्दे बघत जा, नेमका विरोध करावा कधी. आता मनमोहन सिंग आणि न्यायमूर्ती बाळकृष्णन इफ्तार पार्टीला गेले होते, त्यावेळेस ते सेक्युलर होते. आता ते BJP सर्वोच्च न्यायालय सरन्यायाधीश आणि मुख्य CM PM गेलेत, सध्या धोक्यामध्ये आला डायरेक्ट. आणि पुढला बघा मुद्दा असा आहे, अमेरिकेमध्ये राहुल गांधी यांनी खलिस्तानी आतंकवादी पन्नू असेल किंवा जे लोक भारताविरोधामध्ये कटकारस्थान करतात, उदाहरणार्थ आतंकवादी, त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन असं काय केलं अमेरिकेमध्ये की पन्नूला त्यांचा अभिमान वाटायला लागला राहुल गांधीचा. आणि म्हणजे बघा, एका देशाविरोधामध्ये कार्यवाही करणारे जे संघ आहे किंवा संघटना आहे, जाऊन त्यांना राहुल गांधी मिळतात, ज्या फोटोवर आल्या तसे जे आरोपी होते गांधीवरती, मग त्या विषयावरती हे काय नाही बोलत? कारण माननीय चीफ जस्टिस हे भारतामधीलच आहेत आपल्या, आणि ते सर्वोच्च पदावरती आहेत न्यायाच्या जस्टिसच्या. तुम्ही ह्या दोघांवरती आरोप करताय, पण तुम्ही गांधीवरती आरोप का नाही केला की जे वॉन्टेड खलिस्तानी आतंकवादी आहेत तर पन्नू, त्यांचं जे सध्या बोलणं चालू आहे त्यावरती काँग्रेस विरोधामध्ये संजय राऊत का नाही बोलत? फक्त बोलायचं म्हणून बोलायचं, कुठला विषय नाही बोलायचं, हे त्यांना नक्कीच बंद करावं लागणार आहे आणि हे चालणारे नाही असं. अहो कुठलाही मुद्दा असो, त्या मुद्द्याची शहानिशा करायचं नाही, फक्त कशा प्रकारे वातावरण ताणता येईल, कसं अशांतता करता येईल, फक्त याकडे लक्ष द्यायचं. जर भारतामध्ये राहून तर गणेशाची आरती करायची नाही, बरं असं कुठं लिहिलंय का की सरन्यायाधीशांनी आणि PM न कधी दोघांनी म्हणून आरती करायचं नाही, किंवा असं कुठं लिहिलेलं आहे की दोघांनी कधी एकत्र यायचं नाही?
हा विषय कुठला येतो माहिती आहे का? विषय फक्त जस्टिसचा असतो, न्यायाचा असतो. त्यावेळेस न्यायदान करायचं काम हे कायदा धरून करतात, कारण कायद्यापेक्षा भारतामध्ये मोठं काहीच नाही. हा कायदा हा सर्वोच्च ठिकाणी आहे. तर तुम्हाला मी शेवटी शेवटी सांगतो की बघा, कानून से डरो जजो से नाही. तुम्ही कायद्याला भ्या, तुम्हाला जजला भ्यायची गरज नाही. कारण काय आहे, कायद्यामुळं जज आहे, जजमुळं कायदा नाही. म्हणून कायदा हा सर्वोपरी आहे आणि कायद्याची अवहेलना कुणीही करणार नाही. आणि जर अवहेलना कायद्याची केली त्याच्या विरोधामध्ये बोलण्याचा अधिकार तुम्हाला त्याच कायद्याने दिलेला आहे. त्यामुळं असे कुठलेही रुमर्स पसरू नये. ज्या ठिकाणी बोलायचं त्या ठिकाणी बोलायचं, एवढंच कामं करा. बाकीचे असे भोंगे आहेत, असे भोंगे वाजणारच, तुम्ही यांना इग्नोर करून टाका. मित्रांनो, तुमचं काय याविषयी मत आहे नक्कीच कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.